सुरुवात तर झाले. हा बघा, मस्त असं भेटलं. नमस्कार मित्रांनो, मी जय सोजेकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, सकाळचे 9 वाजलेत आणि मित्रांनो आज आपला परत एकदा भन्नाट प्लॅनिंग झालं आहे. आपण आलो आज परत एकदा रॉड फिशिंगला. तर मित्रांनो आज आपण परत मासेमारी करण्यासाठी आलोय आणि मित्रांनो आज आपण आलोय कोरलईला. कोर्लई हा किल्ला आहे. कोर्लई किल्ल्याच्या आपण खाली आलो खरपामध्ये. इकडे बघतो सर्व कातल आहे आणि कातलावर आपण आलोय. आज आपण मासेमारी करतोय. आज आपण दोघे जण आलोय, मी आलोय आणि संजय आलाय. संजय तिकडे आहे, त्याला तो येतोय आता पाठवून. आणि आता आपण या बाजूला fishing करणार आहोत. त्या बाजूला इकडे fishing करणार आहोत आपण. तर बघू आज आपल्याला काय भेटतंय. आज आपण दोघंच आलोय. 10 वाजलेत आणि इकडे आहे ना संजयला एक कॅच झाला. मी इकडे fishing करत होतो पाठीमागे, मी रॉडने करत होतो आणि संजयने टाकला होता, त्यासाठीला गळ टाकला होता. तर त्याला आहे ना एक मासा भेटला, गोबेरा भेटला छोटा. तुम्हाला दाखवतो थांबा. या बाजूला आहे ना संजय आहे आणि इकडे त्याला गोबेरा भेटलाय. मी बराच लांब होतो. तर मित्रांनो तुम्हाला लाईव्ह कॅच दाखवता आलं नाही, पण त्याने काढला. इकडे बघताय संजयला मस्त ब्ल्यू लाईन ग्रुपर, एक नंबर. आणि बराच उसरा नाही, किती 2 तासाने ना, 2-3 तासाने लागला आणि काम झाला. चला सुरुवात तर झाले. हा बघा मस्त असं भेटलाय. कसं वाटलं संजय? मूड आला रे जरासा. मगाचपासून आम्हाला काय नव्हतं भेटत, बराच उशीर झाला. पाठीमागे पण बरेच जण fishing करतात. बराच उशिरानंतर आम्हाला भेटलाय. बघूया बघूया, ट्राय करू अजून.
मित्रांनो 10:30 वाजलेत आणि खूप वेळ झाला आणि आता ऊन पण जाम झाला. आम्हाला सकाळी आम्ही 8 वाजता आलो होतो. 8च्या नंतर आम्हाला एक संजयला फक्त एक छोटासा गोबेरा लागला आणि त्याच्यानंतर आता बराच उशीर झाला, काहीच ना अजून. इकडं उन्हामध्ये आम्ही चांगलाच शकलो. ऊन एवढा आहे ना, भरपूर ऊन लागतंय. आणि मी रॉड असं इकडे लावून ठेवलाय, काहीतरी एकदा तर लागू दे. आणि संजयच्या इकडे गल गुतली. संजय कितवी गल? <laughs> नुसतं आमच्या इकडे गलीच गुततात, 4-5 गळी गुतल्यात, तोडल्या पण. आणि आता पाणी आहे ना समुद्राचा एक नंबर झाला. हा बघा इकडे पूर्ण निलाशार झालंय पाणी. आणि अगोदर जरा गडूल होतं पाणी, पण आता पाणी मस्त झालंय. तर बघू अजून थोडा वेळ fishing करू, नाही जमला तर मग गप निघू घरी. मित्रांनो 8 वाजता आलो होतो. 8च्या नंतर आपण fishing चालू केली आणि त्याच्यानंतर आपल्याला भेटला एक ब्ल्यू लाईन ग्रुपर, hekru मासा छोटासा. तर खूप वेळ झाला, खूप वेळ झाला मित्रांनो, भरपूर वेळ झाला. आता ऊन भरपूर वाढला, आता 11 वाजून गेलेत आणि आता मी घरी जातोय. कंटाळलो अक्षरशः, काहीच ना मासे लागले. आमच्या पाठीमागे पण भरपूर fishing करतात, त्यांना पण जास्त का लागले ना. आम्हाला फक्त एक एवढासा छोटासा ग्रुपर लागला, hekru मासा, ब्ल्यू लाईन ग्रुपर आहे. तर चला मित्रांनो आता मी निघतोय. जाता जाता त्या बाजूला आपण काहीतरी fishing बघू, तिकडे एकदा रॉड टाकू आपण, जर भेटलं तर ठीक आहे, नाहीतर मग तिकडूनच निघू. तर हा बघा एक छोटासा hekru मासा, ब्ल्यू लाईन ग्रुपर. मित्रांनो आता जवळजवळ 11:30 झालेत आणि आता आम्ही निघालो घरी जायला. आपण या बाजूला fishing आलो होतो. त्या बाजूला फक्त मोठा अरबी समुद्र आहे, पाठीमागे आणखी खूप पोरं fishing करतात त्या बाजूला. आणि आता आपण निघालो घरी. आपण सकाळी 8 वाजता आलो होतो. आपल्याला एक छोटा hekru लागला, ब्ल्यू लाईन गोबेरा.
तर मित्रांनो, आता मी घरी चाललोय, कंटाळा आला, ऊन भरपूर झाला. तर मित्रांनो, आज आपण दोघे आलो होतो, मी आणि संजय आला होता पाठीमागे. तर चला, हा व्हिडिओ आपण इथंच संपवू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.